नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे आंदोलनाची, पाहूया सविस्तर. नांदेडच्या कंधार तालुक्यातील पेठवडज सर्कलमधील विविध मागण्यासाठी अर्धनग्न मशाल आंदोलनाचा इशारा गावकऱ्यांनी दिला होता. आंदोलनाच्या तयारीत असलेल्या गावकऱ्यांची प्रशासनाने भेट घेऊन आश्वासन दिले. त्यामुळे पेठवडज व सर्कलमधील गावकऱ्यांनी आंदोलन स्थगित केले. पेठवडज येथे राष्ट्रीयकृत बँक स्थापन करावी, पोस्ट ऑफिस, पोलीस ठाणे देण्यात यावे यास इतर मागण्यासाठी आज अर्धनग्न मशाल आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला होता. परंतु प्रशासनाने आंदोलनाची दखल घेत गावकऱ्यांना आश्वासन दिले. आश्वासनानंतर गावकऱ्यांनी हे आंदोलन तुर्तास स्थगित केले आहे. Bureau report, Gknews Nanded.
आज जिल्हाधिकारी कार्यालयावर गावातील सर्कलमध्ये काही समस्या होत्या, हे समस्या घेऊन मी शासन दरबारी मांडण्यासाठी उद्या पालकमंत्र्यांनी यावं, संबंधित जिल्ह्यातील कलेक्टर, आमदार यांच्या पण पेठवडज सर्कलमधील काय कमतरता आहे हे पण दिसावं म्हणून मी अर्धनग्न मोर्चा नेणार होतो. पण शासनाने, पी आय साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी बाबा पायी जाणू का, शासनाला सहकार्य करा म्हणजे दोन पावलं मी गावाच्या वतीने मागं घेतो. आणि हे जर आज जर काम कलेक्टर साहेबांनी जर मंजूर नाही केले तर सव्वीस जानेवारीला शंभर टक्के मला गोळी मारो, ठार मारो, काय करो, सव्वीस जानेवारी जाणार म्हणजे तुम्हाला आज गवाही देऊन सांगतो. Thank you. नाही, आता आतापर्यंत काय नाही, फक्त तोंडी सांगितले तर आता गेल्यावर काय आहे ते कळेल साहेब.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.